जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
त्यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये लैंगिक अत्याचार लहान मुलींवर होत आहेत, बलात्कार मोठ्या महिलांवर या ठिकाणी होत आहेत. तर चित्रा वाघताई आज तोंडाला चिकटपट्टी लावून बसल्या आहेत का किंवा घरात आराम करतायत का, हा आमचा प्रश्न आहे. चित्रा वाघताईंनी वर रोडवर आलं पाहिजे, त्यांनी महिलांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे. ज्यावेळेस त्यांच्या सरकारच्या नेतृत्वामध्ये असे अन्याय अत्याचार होतात त्यावेळेस चित्राताई वाघ या तोंडाला चिकटपट्टी लावून घरात बसलेल्या आहेत का, ही आमची मागणी आहे.
काय तीव्र भावना झाल्या तुमच्या आंदोलन करताय?
बदलापूरमध्ये झालेली घटना अमानवी घटना आहे. ज्या पद्धतीमध्ये जे मुली शिक्षण घेण्याकरिता आज शाळेत जातात ते मुली सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही आहे आणि हे सरकार खोट्या आश्वासनाच्या मागे लागलेलं आहे. महिलांच्या विषयामध्ये ऐन राखीच्या वेळेस 1500 रुपये देण्याची लाडकी बहीण म्हणून योजना आणली, मात्र सुरक्षेकडे दुर्लक्ष संपूर्णपणे झालेलं आहे. काय कुठल्या ताकदीने पालकांनी आपल्या
नरेंद्र मोदी,
बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, खोटी सरकार, झूठी सरकार, मक्कार सरकार, लबाड सरकार, बीजेपी सरकार, खोटी सरकार, झूठी सरकार, मक्कार सरकार, लबाड सरकार. या बीजेपी सरकारचा करायचं काय? या बीजेपी सरकारचा करायचं काय? राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो.
We want justice! We want justice! Narendra Modi!
Shinde सरकारचं करायचं काय? मिंदे सरकारचं करायचं काय? मिंदे सरकारचं करायचं काय? राजीनामा दो, राजीनामा दो. काँग्रेस पक्षाचं, काँग्रेस पक्षाचं.
झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खोटे आश्वासन, खोटे आश्वासन, खोटे आश्वासन, खोटे आश्वासन. गृहमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस. या मोदी सरकारचं करायचं काय?
या शिंदे सरकारचं करायचं काय?
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।